जिल्हा रुग्णालयात रुग्णांकडून रुग्णाच्या नातेवाईकाकडून पैसे घेतल्याशिवाय कुठलाही डॉक्टर उपचार करत नाही. प्रसारमाध्यमांना रुग्णांच्या नातेवाईकांनी दिली माहिती. रुग्णालयात बऱ्याच समस्या आहे. वंचित बहुजन आघाडी. जालना शहरातील चमन येथे असलेले शासकीय जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये एक गंभीर प्रकार समोर आला आहे. यामध्ये संबंधित काही डॉक्टर व कर्मचारी या रुग्णालयात प्रसूतीसाठी आलेल्या महिलांकडून व त्यांच्या नातेवाईकांकडून हजार पाचशे रुपये घेतल्याशिवाय उपचार करत नसल्याची चर्चा सध्या पाहायला मिळत.
नॉर्मल डिलिव्हरी झाली, पण ते त्यांनी काय केलं, ते टाचेच दिले नाही लव लवकर. मग हजार रुपयाची मागणी केली. एक हजार हजार रुपये दिले आमच्या घरच्यांनी द्यायला.
तुम्ही हजार रुपये दिले का त्यांना?
आणि वरती बी तीनशे रुपये घेतले, तेव्हा सलाईन लावली, सलाईन तिचं इंजेक्शन.
काय आरोग्यमंत्र्याला काय मागणी करता तुम्ही? हे असं व्हायला पाहिजे का?
नाही व्हायला पाहिजे ना असं. मग आता कोणाकडे असते, कोणाकडे नसते, सगळे देऊ शकत नाहीत ना.
काल काल बाहेर
हां, ते डिलिव्हरी केली म्हणून द्या म्हणले ते, नाही तर तर टाक्यात द्यायला नाहीत.
काय पेशंटचं नाव तुमच्या?
ऋतुजा कृष्ण आनंदी.
हजार रुपये जिल्हा रुग्णालय.
डॉक्टर बोलले की र लगे रक्त चेक करायला सांगितलं आहे आम्हाला अजून.
आणि तुम्ही ह्या अवस्थेत बाहेर बसलेल्या होत्या जमिनीवर.
हां हा, बाहेर बसलेलो होतो आम्ही खाली बी.
काय तुम्ही आरोग्यमंत्र्याला काय मागणी करणार तुम्ही? खरंच इथली परिस्थिती काय आहे?
तिथं स्वच्छता पण नाही आहे इथं दवाखान्यामध्ये आणि बेडची पण सुविधा नाही. पेशंट खूप खालीच बसलेले आहेत सगळेजण.
काय नाव आहे ताई तुमचं?
दीपाली धम्मपाल मस्के,
कुठं राहणार तुम्ही?
साळेगाव.
दिवशी ॲडमिट केली डिलिव्हरीसाठी, तर तिचं सिजर झालं आणि रक्त चेक करण्यासाठी आमचे घरचे आमचे मिसेस गेल्या, त्यावेळेस त्यांनी त्यांच्याकडून पन्नास रुपये घेतले आणि मग ते मला माहीत नाही झालं. पण दुसऱ्या वेळेस पुन्हा दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस रक्त चेक करायला गेलो त्यावेळेस पण त्यांनी माझ्याकडून मला पन्नास रुपयाची मागणी केली. तर मी म्हणलो हे इथंच राहू द्या, मी पैसे घेऊन येतो. त्यावेळेस ते म्हणले की तुम्ही घेऊन जा, नंतर पैसे द्या. काल मी गेलो, काल मी तक्रार केली तक्रार केली आणि तक्रार केल्याच्या नंतर ते पैसे घेऊन डबल तिथं गेलो की म्हणलं बाबा हे पैसे ते द्यायचे राहिले. त्यावेळेस दुसरा गणेश खांडेकर म्हणून माणूस होता, तर त्यांनी ते पैसे घेतले. तेव्हा म्हणे, मी म्हणलं याची काही पावती गिवती असते का? ते म्हणे पावती गिवती काही नसतं आणि हे ऑनलाईन पाठावं लागत असतं, असं तो म्हणला. तो म्हणला आणि ते पैसे त्यांनी पन्नास घेतले. परत मी डॉक्टर साहेबाकडे गेलो, गवारे साहेबाकडे, तिथं बसलो. त्यांनी त्याला बोलून घेतलं आणि त्यांना समज दिली की बाबा असं करू नका, असं तसं. आणि मला ते अर्ज माफी त्यांना मागितल्यामुळं मी ते अर्ज मागे.
ती आम्हाला काही पेशंटच्या नातेवाईकांनी फोन केला होता. पाठीमागं आम्ही असंच घाटीमध्ये मोठ्या इथं सुद्धा इथं बी सुद्धा या महिला बाल रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. पैशाची मागणी पेशंटकडून केली जाते, त्याची तक्रार ते आणि तुम्हाला बाईटमध्ये त्या पेशंटच्या नातेवाईकांना सांगितलेलं आहे. पेशंट दोन दोन तीन तीन दिवसापासून तिथं रात्री डिलिव्हरीला आलेले आडेल तडेल पेशंट त्या ठिकाणावर पेशंटचे दिवस भरलेले असताना सुद्धा लेडीजचे त्यांना खाली झोपवलं जाते फरशीवर, आतमध्ये बेड दिला जात नाही. अर्धे पेशंट आतमध्ये आणि अर्धे पेशंट बाहेर आहे. तुम्ही आता तिथं जाऊन आता तुम्ही उजल घेतलेली तिची, याचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो. आणि ही जी एक हे ज्या इथला जो अधिकारी आहे, या अधिकारीच्या गवाऱ्या नावाचा अधिकारी आहे, याची या ठिकाणावर हुकुमशाही चालू आहे असं दिसून आलं आहे तिथं. कारण की जर एखादा जर कोणी वाचा फोडायला गेला तर तिथल्या पेशंटच्या नातेवाईकाला ते आमच्यासमोर त्यांना धमकावण्याची कोशिश केलेली आहे. आम्ही आता रीतसर इथला जिल्हाधिकाऱ्याला डेलिगेशन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देणार आहे. त्याच्यानंतर इथला पोलिसाला सुद्धा आम्ही डेलिगेशन देणार आहे. याच्या पूर्वी आम्ही पाठीमागे एक आंदोलन करायची कोशिश बहुजन आघाडीचे कार्यकर्ते येणार. आता आम्ही तुम्हाला इशारा देत नाही, इशारा देत नोटीस येते, आम्ही डायरेक्ट थेट काम करून दाखवणार आहे. याच्याही तोंडाला काळा फासू आम्ही, तुम्हाला दिसून येईल आता.
नाही, नक्कीच. आता काही पेशंटच्या नातेवाईकांनी आपल्याकडे तक्रार केलेली आहे की टाके दिले टाके देण्यासाठी हजार रुपयाची मागणी केली.
हो, ते दोन पेशंट तसे त्या ठिकाणी दिसून आले. टाके देण्यासाठी त्यांना हजार रुपयाची मागणी केलेली आहे. काही पेशंटला असं सांगले जातं आहे की या डॉक्टर लोकांचे इथं प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, तिथं त्यांना घेऊन जा, तिथं चांगली ट्रीटमेंट आहे. यांच्या तिथले खाली काही लोक, खालचे लोक सांगतात त्यांना की बाबा तुम्ही बाजूच्या दवाखान्यात जा, अमका अमक्या दवाखान्यात जा, असे काही चार दोन दवाखान्याचे नावसुद्धा आलेले आहे. आणि ते डॉक्टर लोकांचे दवाखाने असल्याकारणाने ते प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्यांना एवढी मोठी गव्हर्नमेंटची सुविधा आहे. इथला जो आरोग्य मंत्री आहे तो का झोपला का त्याला कळत नाही की या गोष्टी काय चालू आहेत. वारंवार ह्या जिल्ह्यामध्ये आरोग्याच्या विषयावर आवाज उठण्याची वंचित बहुजन आघाडी कोशिश करत आहे. आम्ही वारंवार रस्त्यावर या लोकांसाठी, जनतेसाठी आम्ही फिरत आहे. आमचं म्हणणं इथल्या सी एसला सुद्धा आहे, तू बी काऊन डोळे बंद करून बसला बाबा, आम्ही तुला वारंवार सांगतो, तुम्ही आज जोपर्यंत माध्यमातून लोक रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत यांचे काही डोळे उघडत नाही. आम्ही इथल्या जे गवारे नावाचा अधिकारी त्याचा या ठिकाणी निषेध करतो आणि त्याच्यावर बी त्याला बी इथून बडतर्फ करावा आमची अशी मागणी आहे वंचित बहुजन आघाडीची.